तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत राजमा पिकात तणनाशक चालतं का, तण नियंत्रणासाठी कोणतं तणनाशक मारावं. बऱ्याच शेतकरी मित्रांना प्रश्न असतो की राजमा पिकात तणनाशक चालतं का. तर मित्रांनो, आपण तेच या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तण नियंत्रण जर नाही ठेवलं तर आपल्याला 20 ते 30% पिकाचं नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यासाठी आपल्याला मित्रांनो तण नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत कोणतं तणनाशक मारावं आणि कोणत्या अवस्थेत मारावं, कितव्या दिवशी मारावं. शेतकरी मित्रांनो नमस्कार, KrushiMitr Mahesh या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि शेअर करा आपल्या राजमावाल्या पिकाला शेतकऱ्याला. तर मित्रांनो, राजमा या पिकात आपल्याला तण नियंत्रणासाठी एक तणनाशक मी सांगतो, ते तुम्ही वापरू शकता, ज्यामध्ये क्युझोलाफॉप इथाईल प्लस फोमेसेफेन या कंटेंटचं कोणत्याही नामांकित कंपनी, ज्यामध्ये क्रिस्टल कंपनीचा आमूर आहे मित्रांनो, याचा रिझल्ट एकदम चांगला आहे. तुम्ही हे 20 दिवसाचा राजमा जर झाला त्याच्यानंतर तुम्ही याची फवारणी करू शकता आणि आपलं तण नियंत्रण करू शकता. मित्रांनो, याची जी हे आहे की फुलावस्थेच्या आधी हे मारा, नाहीतर फुलगळीचा आपल्याला प्रादुर्भाव होऊ शकतो हे. आणि त्यासाठी मित्रांनो 20 दिवसाच्या नंतर किंवा फुलावस्थेच्या आधी हे तुम्ही मारा आणि आपल्या राजमा पिकाची फवारणी करा की आपल्याला तण नियंत्रण झालेलं योग्य प्रमाणे दिसून जाईल. मित्रांनो आमुरा तणनाशक घेतलं तुम्ही या कंटेंटचं कोणत्याही नामांकित कंपनीचं जर तणनाशक घेतलं तर याचं प्रमाण मित्रांनो घेताना 15 लिटर फवारणीसाठी तुम्ही 35 ते 40 ml घेऊ शकता आणि आपल्या प्लॉटवर. मित्रांनो, तणनाशक मारताना आपल्याला वल असणं खूप गरजेचं आहे पिकामध्ये. अशा प्रकारे जर वल असेल तर ही फवारणी योग्य पद्धतीने आपल्याला रिझल्ट जाणवेल मित्रांनो या तणनाशकचा. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला पिकातील जे 2 पानावर पीक असेल त्या टायमिंगला तुम्ही मारू शकता. त्याच्यानंतर 2-3 पानाच्या अवस्थेत तुम्ही हे तणनाशक मारू.